माझ्या लाडक्या बहिणी योजना केल्या, लाडक्या बहिणी योजना इकडे असतील, लाडक्या बहिणी असतील ना, हात वर करा बरं. तुमच्या योजना Ladki bahin yojana कधी बंद होणार नाही. हे सुरू झाले तेव्हापासून विरोधात होते, त्यामुळे ही योजना बंद होणार नाही कधी. ही योजना सतत सुरू राहील. ज्या योजना सुरू केल्या त्या सुरू राहतील. आरोग्य विभागामध्ये सरकारच्या आता मी वैयक्तिक लक्ष स्वतः घालतोय, म्हणजे पूर्ण राज्यभर माणसाला कसं आहे, वेळेवर निदान झालं पाहिजे रोगाचं. रोग वाढला, आजार वाढला की मग त्याला ट्रीटमेंट परिणामकारक राहत नाही आणि म्हणून ते डायग्नोसिस झालं पाहिजे, यासाठी आपण मोठ्या प्रमाणावर लक्ष घालतोय. आपल्या पी एच सी ज्या आहेत, आपण स्मार्ट पी एच सी करतोय, म्हणजे पी एच सीचं अपग्रेडेशन करतोय, अपग्रेड करतोय, लोकांना चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजे. आणि म्हणून आज एवढं हे चित्र बघून मला समाधान वाटलं, आनंद वाटला की हजारो लोक या ठिकाणी आलेत, हजारो लोक तिकडे तपासतायत, डॉक्टर तपासणी करून घेतायत, औषधं मिळतायत, चष्मा मिळतोय आणि ज्यांची सर्जरी करायची आहे त्यांची सर्जरी देखील आपण लिहून घ्यायची, ती सर्जरी देखील, ऑपरेशन देखील मोफत या ठिकाणी केलं जाईल.